आज जो मुंबई हायकोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्याचं महोळ तालुक्यातील जनतेच्या वतीनं स्वागत करतोय या तालुक्यातल्या माजी आमदार यांना असं वाटत होतं की आम्ही काहीही केलं तरी आमचं चालतंय पण आज या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून सत्ता आणि संपत्तीला कायदा भारी ठरवू शकतो वेळोवेळी या ठिकाणी कायद्यानं दाखवून दिलेलं आहे आणि आज सत्ता आणि संपत्तीवर कायद्याचा विजय झालेला आहे सच परेशान हो सकता है मगर पराजित नहीं हो सकता हे आज सगळ्याला पाहायला मिळालेलं आहे आनगडकरांचा आमदारही गेला आणि अप्परही गेलं म्हणजेच तेलही गेलं आणि तूपही गेलं हाती राहिलं धोपटणं त्यामुळं मोहोळ तालुक्यातल्या सर्व नेत्यांचा सर्व जनतेचा हा एकजुटीचा विजय आहे आणि सर्व महोळ तालुक्याचं मनापासनं अभिनंदन करतो धन्यवाद इंडियन टाइम्स न्यूज